येळेगावात विहिरीवरील मोटार सुरू करताना तेवीस वर्षीय तरुणीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. मंद्रुप पोलिसात घटनेची नोंद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथे गुरुवारी सकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेत तेवीस वर्षीय तरुणीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार निकिता अर्जुन सोरेगावकर, वय तेवीस, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर ही सकाळी पावणे अकरा वाजता घराजवळील विहिरीवरील मोटार सुरू करण्यासाठी इलेक्ट्रिक पोलवरील स्टार्टर पेटीचे बटन दाबत असताना अचानक विजेचा धक्का बसला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणाची नोंद गुरुवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास मंद्रुप पोलीस ठाण्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे करण्यात आली आहे. घटनेची माहिती निकिताचे दीर नागराज महादेव सोरेगावकर, वय वर्ष बत्तीस, राहणार येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलिसांना दिली. पुढील तपास grade P S I Chavan हे करत आहेत. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, Mandrup.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.